SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धक्कादायक बातमी, मला गावाला का नेलं नाही या रागातून सातवीमध्ये शिकणाऱ्या मुलाची आत्महत्या. सविस्तर वृत्त असे, सातपूर औद्योगिक वसाहतीमधील प्रबुद्धनगरमध्ये राहणारा अनिकेत अर्जुन पाईकराव, वय वर्ष 13, राहणार महात्मा गांधी चौक, प्रबुद्धनगर, याने घराच्या छताला ओढणीच्या साह्याने दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की मृत अनिकेत याचे आई वडील हे अर्जुन पाईकराव औरंगाबादला गावी गेले होते. अनिकेत देखील मला पण तुमच्यासोबत गावाला येऊ द्या असा हट्ट करत होता, परंतु आई वडिलांनी अनिकेत व त्याचा मोठा भाऊ यांना घरी ठेवून गावी गेले. याचा राग आल्याने अनिकेतचा मोठा भाऊ सकाळी शाळेत गेला असता सकाळी 9 वाजेच्या सुमारास अनिकेतने गळफास घेऊन आत्महत्या केली. अनिकेत हा इयत्ता 7वीमध्ये महानगरपालिकेच्या प्रबुद्धनगर येथील शाळेत शिकत होता. या घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.